Quizmunks आपले स्वागत आहे. बघूया तुम्ही अप्रतिम भारतीय स्मारके आणि वारसावरील हे बावन्न प्रश्न सोडवू शकता की नाही. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पहाटे कोणते स्मारक वेगळे दिसते? ताजमहाल, लाल किल्ला किंवा कुतुब मिनार? ताजमहाल, अगदी बरोबर. कोणत्या ठिकाणी दगडी रथ मंदिर आहे? हम्पी, जयपूर किंवा आग्रा? हम्पी, अविश्वसनीय. अकबराचे शहर पाण्याअभावी सोडले गेले. फतेपूर सिक्री, जुनी दिल्ली किंवा गोवा? बरोबर उत्तर फतेपूर सिक्री. कोणत्या मंदिरात चाके आहेत जी वेळ सांगतात? कोणार्क, सोमनाथ किंवा द्वारका? हो, ते कोणार्क होते. ताजमहालातील लहान दगडी कलाकृतीला काय म्हणतात? पिएट्रा ड्युरा, फ्रेस्को किंवा मोझॅक? अंदाज बरोबर आला, ते आहे पिएट्रा ड्युरा. कोणत्या मिनारात लोखंडी स्तंभ आहे ज्याला कधी गंज लागत नाही? कुतुब मिनार, गेटवे किंवा इंडिया गेट? कुतुब मिनार, बरोबर. कोणत्या गुहा तीन धर्म एकत्र दाखवतात? वेरूळ, अजिंठा किंवा एलिफंटा? बरोबर उत्तर वेरूळ. कोणत्या किल्ल्यात सुंदर आरसा महाल आहे? आमेर किल्ला, लाल किल्ला किंवा आग्रा किल्ला? हो, ते आमेर किल्ला होते. कोणत्या ठिकाणी रथांच्या आकाराची मंदिरे आहेत? महाबलीपुरम, वाराणसी किंवा पुरी? महाबलीपुरम ला जवाब.
भारतातील सर्वात जुनी दगडी रचना कोणती आहे? सांची स्तूप, लाल किल्ला किंवा चारमिनार? सांची स्तूप अविश्वसनीय. हा कमान एका राजाच्या भेटीसाठी बांधला होता. Gateway of India, India Gate किंवा Victoria Memorial? Gateway of India अविश्वसनीय. कोणत्या घुमटात पुसपुस गॅलरी आहे? गोल गुंबज, ताजमहाल किंवा चारमिनार? आणि उत्तर म्हणजे गोल गुंबज. हे खास ठिकाण तारे आणि वेळेचा अभ्यास करते. जंतर मंतर संसद किंवा संग्रहालय? जंतर मंतर हे आहे. कोणत्या किल्ल्यात लोक राहतात? लाल जैसलमेर किंवा आग्रा? उत्तर जैसलमेर. हा किल्ला जवळच्या हिऱ्यांसाठी प्रसिद्ध होता. आग्रा, गोलकोंडा किंवा दिल्ली? अंदाज बरोबर आला, ते आहे गोलकोंडा. दुपारी कोणत्या मंदिराची वरची सावली गायब होते? कोणार्क, बृहदेश्वर किंवा मीनाक्षी? बृहदेश्वर. तुम्ही जिंकलात. कोणती अद्भुत विहीर उलट्या मंदिरासारखी दिसते? अग्रसेन, राणी की वाव किंवा पन्ना मीना? उत्तर आहे राणी की वाव. या स्मारकाने ताजमहालच्या रचनेला प्रेरणा दिली. आग्रा किल्ला, हुमायूनचा मकबरा किंवा लाल किल्ला? हुमायूनचा मकबरा, अगदी बरोबर. कोणत्या गुहेत बुद्धाच्या जीवनाबद्दलची अद्भुत चित्रे आहेत? एलोरा, एलिफंटा किंवा अजिंठा? आणि उत्तर म्हणजे अजिंठा.
या किल्ल्यात सार्वजनिक सभांसाठी एक विशेष दरबार आहे. आग्रा, आमेर किंवा लाल किल्ला? आणि ते होते लाल किल्ला. हम्पीमधील कोणता प्रसिद्ध स्तंभ संगीतासोबत वागतो? गोपुरम, म्युझिकल किंवा साऊंड? म्युझिकल, बरोबर. कोणत्या मंदिरात गोपुरम नावाचे अनेक रंगीबेरंगी उंच बुरुज आहेत? लिंगराज, रंगनाथ स्वामी किंवा मीनाक्षी? बरोबर उत्तर मीनाक्षी. हैदराबादमधील कोणते स्मारक त्याच्या चार कमानींसाठी प्रसिद्ध आहे? कुतुब मिनार, इंडिया गेट किंवा चारमिनार? आणि ते होते चारमिनार. हे प्राचीन ठिकाण खूप आधी एक मोठे विद्यापीठ होते. हम्पी, नालंदा किंवा फतेहपूर? नालंदा. तुम्ही जिंकलात. हा विशाल किल्ला एका मोगल राजासाठी तुरुंग देखील होता. दिल्ली, आग्रा किंवा जोधपूर? आणि ते होते आग्रा. नृत्याच्या शिल्पांसाठी कोणते मंदिर स्थळ प्रसिद्ध आहे? कोणार्क, खजुराहो किंवा पुरी? खजुराहो, उत्तम. कोणते प्राचीन शहर उत्कृष्ट जलनियोजन दाखवते? मोहेंजोदारो, धोलावीरा किंवा हडप्पा? धोलावीरा, उत्तम. कोणता विशेष आवाज गोलकोंड्याच्या दरवाजावरून खूप दूर जातो? एक घंटा, एक टाळी किंवा एक ढोल? एक टाळी, वा. कोणता उंच मनोरा लाल आणि पांढऱ्या दगडांच्या थरांनी बनलेला आहे? चारमिनार, कुतुब मिनार किंवा हवा महल? कुतुब मिनार, अगदी बरोबर.
कोणत्या बेटावरील गुहेत महाकाय दगडी हत्ती आहेत? अजिंठा, वेरूळ किंवा एलिफंटा? एलिफंटा लाजवाब. कोणत्या भारतीय शहराला गुलाबी शहर म्हणतात? उदयपूर, जोधपूर किंवा जयपूर? बरोबर उत्तर जयपूर. कोणत्या स्मारकाची जुळी प्रतिमा त्याच्या आरशाच्या तलावात दिसते? हुमायूनचा मकबरा, ताजमहाल किंवा लाल किल्ला? ताजमहाल उत्तम. कोणत्या स्मारकाला मुघलांचे निवासस्थान म्हटले जाते? सफदरजंगचा मकबरा, हुमायूनचा मकबरा किंवा अकबराचा मकबरा? अंदाज बरोबर आला, ते आहे हुमायूनचा मकबरा. कोणते जुने शहर एकेकाळी मोठे जहाजी बंदर होते? द्वारका, लोथल किंवा पुंपुहार? लोथल बरोबर. कोणत्या गुहांमध्ये आदिमानवांची प्राचीन चित्रे आहेत? बादामी गुहा, भीमबेटका गुहा किंवा उदयगिरी गुहा? भीमबेटका गुहा बरोबर. कोणते पवित्र स्थळ खऱ्या सोन्याने चमकते? मीनाक्षी मंदिर, सुवर्ण मंदिर किंवा काशी विश्वनाथ? ते आहे सुवर्ण मंदिर. कोणत्या भव्य पायरीच्या विहिरीच्या प्रत्येक मजल्यावर नक्षीकाम आहे? अग्रसेनची बावडी, अदलज वाव किंवा चांद बावडी? अंदाज बरोबर आला, ते आहे अदलज वाव. कोणत्या मंदिरात दगडी घोडे रथ ओढतात? बृहदीश्वर मंदिर, शोर मंदिर किंवा विठ्ठल मंदिर? ते आहे विठ्ठल मंदिर. कोणत्या किल्ल्यात रंगमहल नावाच्या खास खोल्या आहेत? आग्रा किल्ला, आमेर किल्ला किंवा लाल किल्ला? लाल किल्ला अविश्वसनीय.
कोणत्या किल्ल्यावर स्वातंत्र्य दिनाचा झेंडा फडकावला जातो? लाल किल्ला, आग्रा किल्ला किंवा आमेर किल्ला? अंदाज बरोबर आला, ते आहे लाल किल्ला. कोणत्या महालात अनेक लहान खिडक्या आहेत? हवा महल, मैसूर पॅलेस किंवा उम्मेद भवन? हवा महल, क्या बात! कोणत्या मंदिराला समुद्राच्या लाटा स्पर्श करतात? शोर मंदिर, सूर्य मंदिर किंवा बृहदेश्वर? आणि उत्तर म्हणजे शोर मंदिर. कोणता किल्ला आत जाण्यासाठी हत्तीची सवारी देतो? आमेर किल्ला, ग्वाल्हेर किल्ला किंवा चित्तौडगड? आमेर किल्ला हे आहे. हा उंच मनोरा एका जुन्या महान विजयाचा उत्सव साजरा करतो. कुतुब मिनार, चारमिनार किंवा इंडिया गेट? अंदाज बरोबर आला, ते आहे कुतुब मिनार. एका मोठ्या आजाराच्या शेवटचा उत्सव साजरा करण्यासाठी बांधले. चारमिनार गेटवे किंवा व्हिक्टोरिया? चारमिनार, अविश्वसनीय. सुंदर कथा दरवाजांसह जुना घुमट. सांची स्तूप, अमरावती स्तूप किंवा भरहुत स्तूप? आणि उत्तर म्हणजे सांची स्तूप. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.